नमस्कार, मी विशाल, Story.comच्या या व्हिडिओत तुमचं स्वागत. इंस्टाग्रामवर जर तुम्ही पाहिलं तर सोशल मीडियातल्या या रील्सवरती दोन हॉटेलची सध्या महाराष्ट्रात हवा आहे. एक म्हणजे तुळजापूर जवळचं भाग्यश्री हॉटेल. याच जागेवरती इथे बोकडं लटकवलेले असतात आणि तेच बोकडं भातामध्ये खाऊ घातले जातात आणि त्याची क्रेज लोकांमध्ये तयार झाली, प्रचंड गर्दी या हॉटेलमध्ये. दुसरं बार्शीजवळचं तिरंगा हॉटेल, त्याचे पण रील्स खूप व्हायरल झाले. तिरंगा हॉटेल नाद करते काय यायलाच लागतंय. या दोन्ही हॉटेलवरती मी गेलो, दोन्ही हॉटेल मालकांची मी मुलाखत केली, त्यांची स्टोरी जाणून घेतली, त्यांनी या प्रवासात कसे आले, हॉटेल उद्योगात कसे आले, कशी सुरुवात केली, कारण सोशल मीडियावरती ते हिट झालेत. या दोन्ही ठिकाणी मी जेवणसुद्धा केलं. दोन्ही ठिकाणची चव इथल्या <clears throat> लोकांशी मी जेव्हा बोललो तेव्हा काहीजण पुण्याहून आले होते, काहीजण मुंबईहून आले होते, काही ठाण्याहून आले होते. आणि भाग्यश्रीला जेव्हा आलो, इथे सुद्धा तुळजापूरला येणारी जी मंडळी आहे ती बऱ्यापैकी इथे येते, तर ते पण काही बारामती, पंढरपूर, पुणे आणि खाली विदर्भ, मराठवाड्यातून सुद्धा आलेले लोक होते. पण अनेकांना एक प्रश्न असतो, आता हे दोन्ही हॉटेल हिट तर झालेत, फेमस झालेत सोशल मीडियावरती, पण जेवायला जाताना दोन्ही हॉटेलपैकी नेमकं जायचं कुठे, काय फरक आहे दोन्हीच्या टेस्टमध्ये, दोन्ही हॉटेलची तेवढी का चर्चा झाली आहे? या दोन्ही ठिकाणी जेवल्यावरती इथं भेटायला आलेल्या लोकांशी बोलल्यानंतर माझं एक मत तयार झालं, तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे की टेस्ट कुठली चांगली आहे. अर्थातच दोन्ही हॉटेल खूप फेमस आहेत आणि लोकांना ते आवडतात, गर्दी खूप होते. पण या दोन्ही हॉटेलवरती गेल्यानंतर एक लोकांना कन्फ्युजन होतं की नेमकं कुठे जायला हवं, टेस्ट कुठली चांगली आहे, तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. खरं तर पुणे, मुंबई आणि मराठवाडा या भागातनं खूप मोठ्या प्रमाणात लोक इथे जेवायला येतात. पुण्या भागातून जे लोक येतात त्यांना अगदी जगदंबा, संदीप हॉटेल इथलं मटणची सवय असेल. पुण्यात हॉटेल एक से बडकर एक आहेत, त्यामुळे नियमाने जे खाणारे, नित्यनियमाने मटण खाणारे जे मटणप्रेमी आहेत त्यांना महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या हॉटेलची जी आहे ती मटणाची चव माहिती आहे. अर्थातच मी स्वतः एक मटणप्रेमी आहे, म्हणजे पुण्यातलं जगदंबा असेल, आमच्या अहिल्यानगरचं संदीप मटण असेल किंवा महाराष्ट्रातले अगदी विदर्भातलं वराडी स्टाईलचं मटण, इथपासून मी महाराष्ट्रातले प्रत्येक प्रसिद्ध हॉटेल मी सुद्धा टेस्ट केलेलं आहे. त्या आधारावरती मी इथल्या काही गोष्टी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. पहिली गोष्ट, दोन्ही हॉटेल्स सोशल मीडियामुळे चर्चेत आलेत. इंस्टाग्राम रील्समुळे त्या हॉटेल मालकांची जी बोलण्याची शैली आहे
नाद करते का यायला लागतं हॉटेल तिरंगा यायलाच लागते.
त्या शैलीमुळे हे दोन हॉटेल्स चर्चेत आलेत. आणि या दोन्ही हॉटेलची चव पाहिली, यांचे वैशिष्ट्य पाहिले तर अर्थातच भाग्यश्री हॉटेलचे एक वैशिष्ट्य आहे की पहिल्यांदाच कुणीतरी जे बोकडं कापतात ते इथे लटकवलेले असतात आणि लोकांच्या समोर ते बनवून त्यांना खाऊ घातलं जातं. तिरंगा हॉटेल तर थोडं वेगळं आहे, ते बाजूला बनवतात आणि मग लोकांना खाऊ घालतात. पण दोनही या खास मटनमुळे <clears throat> चर्चेत आलेले हॉटेल आहेत. आता यांच्या तुम्ही तिथे गेलात तर पहिला अनुभव, जे शहरातून येतात त्यांना पहिला अनुभव काय जाणवतो की शहरात गेल्यानंतर हॉटेलमध्ये एक हॉस्पिटॅलिटी असते.
सवय लोकांना गर्दीची जरी असली तरी तिथल्या सर्व्हिसची सवय असते. म्हणजे आपण जर मोठमोठे ब्रँड पाहिले, जगदंबा पाहिलं, संदीप मटन पाहिलं, तर हे ब्रँड आजही इतक्या वर्षापासून, इतक्या दशकांपासून टिकून का आहेत, तर त्यांच्या चवीसोबतच त्यांची एक सर्व्हिससुद्धा त्यांनी कायम राखलेली आहे. आणि ते अचानक म्हणजे एका रात्रीत मोठे झालेले ब्रँड नाही आहेत, तर कित्येक दशकांची त्यांची मेहनत आहे. या दोनही हॉटेलमध्ये गेल्यानंतर एक गोष्ट सारखी जाणवते, ती म्हणजे तिथे आल्यानंतर जे कामगार आहेत त्या कामगारांना ही गर्दी पाहून अक्षरशः त्यांच्यावर कामाचा प्रचंड ताण आहे असं म्हणू शकतो आपण. या दोनही हॉटेलचे जे मालक आहेत, म्हणजे तिरंगा हॉटेलचे जे ओनर आहेत लक्ष्मण भोसले, ते प्रत्येक ग्राहक जेवल्यानंतर त्याची अपेक्षा असते की आम्ही पुण्याहून आलोय, आम्ही नगरहून आलोय, आम्ही बुलढाण्याहून आलोय, आम्हाला तुमच्यासोबत रील बनवायचं आहे. तर त्या हॉटेल मालकाला प्रत्येक ग्राहकासोबत रीलसाठी उभं राहावं लागतं आणि तीच परिस्थिती या भाग्यश्री हॉटेलवरती सुद्धा आहे. भाग्यश्री हॉटेलवरती सुद्धा प्रत्येक ग्राहकाला वाटतं की आम्हाला रील काढायचं आहे, त्या हॉटेल मालकाला घेऊन बाहेर येतात, विनंती करतात. अर्थातच दोघेही संयमी स्वभावाचे असल्यामुळे अजून तरी कोणालाही रील्सला किंवा फोटो काढायला नाही म्हणत नाहीत. अर्थातच दोघेही रील्स काढतात. आणि कामगारांचं बोलायचं झालं तर वेटिंग पिरियड खूप मोठा आहे. ज्या लोकांना गेल्या गेल्या सर्व्हिसची सवय आहे किंवा ज्या लोकांना गेल्या गेल्या हॉटेलवर शहरातली जी सर्व्हिस असते की हॉटेलवर आधी पाण्याची बॉटल येते, मग मेनू कार्ड दिला जातो आणि मग तुम्हाला अर्थात इथे मेनू कार्ड तशी यंत्रणा नाही, आलं की फक्त मटण थाळी, जी एक 250 रुपयाची मटण थाळी आहे <clears throat> त्याच्यामध्ये तुम्हाला 7 ते 8 पीस दिले जातात आणि रस्सा जो गावचं जे वाटण असतं, गावचा जो मसाला असतो ग्रामीण भागात घरी बनवलेला, अगदी त्या पद्धतीने बनवलेला आहे. तिरंगाचा हॉटेलचा मसाला जो आहे तो थोडासा भाग्यश्रीपेक्षा तिखट जाणवला. इथल्या मसाल्यामध्ये जास्त खोबरं असल्यामुळे तो एवढा तिखट जाणवला नाही, पण तिरंगा हॉटेलचा मसाला थोडासा तिखट होता. त्याच्यासोबत अळणी सूप पण दिलं जातं. इथे पण सेम मेनू सगळीकडचा सेम आहे दोन्हीकडचा. त्याच्यासोबत भाकरी किंवा रोटी आणि अळणी सूप, इंद्रायणी राईस भाग्यश्रीला आहे, तिरंगाला इंद्रायणी राईस नाही आहे. आणि त्याच्यासोबत रस्सा अनलिमिटेड तुम्हाला आहे, जितका खायचा तितका रस्सा तुम्ही त्या थाळीसोबत खाऊ शकता. या दोन्हींच्या टेस्टमधला फरक एकच आहे की तिरंगाची टेस्ट जी आहे ती थोडीशी हलकीशी तिखट आहे, इथली जी आहे ती हलकीशी तिखट त्याच्यामध्ये कमी आहे. आणि इथलं सूप प्यायला मला जास्त अळणीचं चांगलं वाटलं, अळणी सूप तिरंगाच्या सूपपेक्षा. ओव्हरऑल जेवणाची क्वालिटी पाहायला गेलं तर थोडा बहुत फरक आहे, पण ज्याला तिखट आवडतं त्याला तिरंगाचं आवडेल, ज्याला जास्त तिखट आवडत नाही त्याला भाग्यश्रीचं आवडेल. सोशल मीडियामुळे लोकप्रियता जी तयार झाली आहे त्याचा आणि चवीचा अर्थात संबंध नाही, मात्र जास्त क्वांटिटीमध्ये जे पदार्थ बनवले जातात त्याची चव नेहमी चांगली लागते. आणि आता या दोनही हॉटेलवरती खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे तिरंगावरती जेव्हा मी गेलो तेव्हा तिथपर्यंत 11 त्यांचे बोकडं कापून झाले होते आणि इथे जेव्हा आलो तेव्हा त्यांचा आकडा 15च्या वरती गेला होता. म्हणजे तेव्हा एका दिवसात 200 किलोपर्यंत मटण शिजवलं जातं, तिथली चव अर्थातच खूप चांगली बनते आणि दोन्हीच्या चवीमध्ये हेच साम्य आहे. लोकांशी सुद्धा बोलल्यानंतर त्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे, जे दोन्ही ठिकाणी जेवलेत की तिकडे थोडं तिखट आहे आणि त्याच्यामुळे ज्याला तिखट आवडतं त्याला तिरंगाचं आवडेल, ज्याला जरा हलकंसं तिखट लागतं मीडियम त्याला भाग्यश्री आवडेल, असं सध्या तरी दिसतंय. मी स्वतः जेवलो, माझा हा अनुभव आहे, इथले ग्राहक पण तेच म्हणतात. पण आता प्रश्न आहे, जे फक्त एकाच ठिकाणी जेवलेत त्यांनी दुसरीकडे जायला हवं का? अर्थातच हा ट्रेंड आहे सोशल मीडियावरचा, प्रत्येकाला तिथे जाऊन सेल्फी घ्यावं वाटतोय, सो प्रत्येकाला तिथे जाऊन फोटो काढावा असा वाटतोय. त्याच्यामुळे लोक लांब लांबून, आत्ताच एक जण म्हणत होता मी पुण्याहून 5000 रुपयाचं डिझेल घालून 500 रुपयाची मटण थाळी खायला आम्ही दोघे इथे आलोय. तर प्रत्येकजण आहे की त्याला इथे येऊन फोटो काढावा वाटतो, सेल्फी काढावा वाटतो, कारण हा एक ट्रेंड आहे. ट्रेंडमध्ये सगळ्यांना सहभागी व्हावं असं वाटतंय. पण चवीच्या बाबतीत बोलायचं झालं तर शहरातल्या लोकांना थोडीशी चव वेगळी वाटू शकते दोन्ही ठिकाणची, पण जे नित्यनियमाने ग्रामीण भागात जेवतात, ग्रामीण भागातलं मटण खातात, ग्रामीण भागातलं मांसाहार करतात, त्यांना फार चवीत फरक वाटणार नाही. मी उदाहरणार्थ मराठवाड्यात कायम फिरतो, पश्चिम महाराष्ट्रात कायम फिरतो, कोल्हापूरचं मटण वेगळं असतं, मराठवाड्यातलं वेगळं असतं. नेहमी फिरणाऱ्या माणसाला चवीत, ग्रामीण भागातल्या चवीतला फारसा फरक जाणवणार नाही, तेवढ्यापुरता फरक जाणवेल. पण शहरातून जो पहिल्यांदा येतोय त्याला अर्थातच तिथलं मटण खूप आवडणार आहे दोन्ही ठिकाणचं. म्हणजे दोन्ही ठिकाणी तुम्हाला जर चॉईस करायची असेल की आम्ही तिरंगाला जावं की भाग्यश्रीला जावं, आणि जर तुम्ही मुंबई पुणे या भागात नाही येत असाल तर तुम्हाला अर्थातच पहिला चॉईस तिरंगाचा आहे. बार्शीनंतर तिरंगा हॉटेल आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही इकडे धाराशिवला आल्यानंतर मग धाराशिव आणि तुळजापूरच्या मध्ये भाग्यश्री आहे. दोन्ही चॉईस तुमच्यासाठी ओके आहेत. कुठल्याही ठिकाणी तुम्ही जाऊन चव घेऊ शकता. दोन्हीच्या चवीमध्ये फक्त जसं मी सुरुवातीला सांगितलं की हलकासा तिखट आणि सौम्यपणा हा एवढा एक फरक आहे, बाकी दुसरा कुठलाही फरक मला तरी जाणवला नाही. तुम्ही अर्थातच इथे आला असाल, जेवला असाल, तुमचा काय अनुभव आहे नक्कीच कमेंटमध्ये लिहा. मी जेवताना जो अनुभव आला तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितला. तिरंगा की भाग्यश्री हे कन्फ्युजन या व्हिडिओतनं मी दूर करण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.